अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल झाला सीबीआय ते म्हटले की फडणवीसांनी केला मुद्दा ते शरद पवार साहेबांनी केला त्यांना काय त्यांना हेच नरेटिव्ह सेट करायचं आहे आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी पट्टा घेऊन आता राजकारणात असण म्हणजे कोणी गुन्हा दाखल करणार नाही यांना महामहीम राष्ट्रपतीच्या बरोबरीचा दर्जा पाहिजे आहे महा राष्ट्रपतीवर जसं आपल्या देशाच्या संविधानात कोणतीही केस करू शकत नाही यांना वाटतं की तसंच आमच्यावरही कोणीही कोणतीही केस करू नये आम्ही सांगू तेच खरं आम्ही जज आहोत आम्हीच वकील आहोत आम्हीच आरोपी आहोत आम्हीच फिर्यादी आहोत असं कधी होते का तुमची चूक असेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा ना आणि खरी असेल तर तुमच्या बाजूनी कोर्ट निर्णय करेल ना काही तर देशाच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवा मी सांगेल तेच धोरण मीच बांधेल तेच तोरण हे नवीन राजकीय नेत्यांचा एक स्वभाव आणि तुम्ही स्वतः निर्दोष ठरवणार का तुम्ही जज व्हाल का आणि देवेंद्रजीवर आरोप कशासाठी देवेंद्रजी केला काही जाग की देवेंद्रजीनी केला उदया ठेस गाग की तरी देवेंद्रजीच्या मुळेच ठेस गागले काय कारण आहे ग उत्तर द्या ना जर तुम्ही ते केलं नसेल तर उत्तर द्या